नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट, शेअर नक्की करा. आणि आजच्या बुद्ध आणि त्या धम्मामध्ये आपण तिसऱ्या भागामधला पहिला भाग आज आपण वाचन करणार आहोत. बघूया चला आता त्या तिसऱ्या भागामध्ये काय लिहिले. चला आपण स्टार्ट करूया वाचायला. भृगुऋषीच्या आश्रमात इतर मार्गाचे अनुसरण करण्याच्या इच्छेने आलारकालात याची भेट घेण्यासाठी गौतमाने राजगृह सोडले. मार्गात त्यांनी भृगुऋषीचा आश्रम पाहिला व तो पाहण्याच्या इच्छेने त्यांनी आश्रमात प्रवेश केला. सरपणासाठी बाहेर गेलेले आश्रमवासी ब्राह्मण हातातील सरपण, फुले आणि कुशाचे गवत घेऊन नुकतेच परतले होते. तपस्वी, अग्रगण्य आणि बुद्धिमान असलेले ते आश्रमवासी आपल्या मनकुटीत न जाता ते गौतमास पाहण्यासाठी जमा झाले. आश्रमवासींच्या आदरसत्काराचा स्वीकार केल्यावर सिद्धार्थ गौतमाने आश्रमातील गुरुजनांचे आदरपूर्वक वंदन केले. मोक्षाची इच्छा बाळगणाऱ्या सुज्ञ सिद्धार्थाने सर्व प्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारचे तपस्या करणाऱ्या तपस्व्यांनी भरलेला तो आश्रम पाहत हिंडत होता. त्या सौजन्यशील सिद्धार्थाने त्या पवित्र तपोवनात तपस्व्यांनी चालविलेल्या तपश्चर्येचे निरनिराळे प्रकार प्रथम पाहिले. त्यानंतर तपश्चर्या तंत्र आत्मसात केलेल्या भृगुऋषींनी गौतमाला तपश्चर्येचे निरनिराळे सर्व प्रकार व त्यांची फले समजावून सांगितले. पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजवलेले अन्न, कंदमुळे आणि फळे हेच पवित्र धर्मग्रंथात सांगितलेले साधू तपस्व्यांचे अन्न होय. परंतु तपश्चर्येचे प्रकार मात्र भिन्न भिन्न असतात. काही जण पक्ष्यांप्रमाणे दाणे टिपून आपले गुजराण करतात. काही जण हरणाप्रमाणे गवत खातात, तर काही जण सर्पाप्रमाणे हवेवर जगतात, जणू काय ते मुंग्यांचे वारुळच झाले आहेत. दुसरे काही जण महत्प्रयत्नांनी दगड खाऊन आपली भूक भागवितात, तर काही जण आपल्या दातांनी भरलेले धान्य खातात. इतर काही जण दुसऱ्यांच्यासाठी अन्न शिजवल्यावर जर काही उरले तरच ते स्वतःसाठी ठेवतात. दुसरे काही जण आपल्या जटांचे भारे पाण्याने सतत भिजवून स्तोत्रे खाऊन अग्नीला दोनदा अर्पण करतात. आणखी काही जण माशाप्रमाणे पाण्यात बुडी मारून राहतात. त्यांच्या शरीरातली कासवे ओरबाडून काढतात. अशी तपश्चर्या काही काळ केल्यावर उंच तपश्चर्येने स्वर्गप्राप्ती, इतर कमी प्रतीच्या तपश्चर्येने मृत्युलोक मिळतो. दुःखमार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुखप्राप्ती होते. असे म्हणतात की दुःख हेच पुण्याचे मूळ आहे. हे ऐकल्यानंतर गौतम म्हणाला, अशा प्रकारचा आश्रम मी आज प्रथमच पाहत आहे. तुमचा हा तपश्चर्येचा नियमही मला समजलेला नाही. याविषयी मी इतके सांगू शकतो की हे आपले तपश्चर्या स्वर्गप्राप्तीसाठी आहे, तर ऐहिक जीवनातील दुःखांचा विचार करावा व त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे. आपण मला जाण्याची आज्ञा द्या. शाक्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास करावा, स्वतः समाधी मार्गाने शिक्षण घ्यावे आणि माझा प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत त्याची काही मदत होते किंवा काय ते पाहावे अशी माझी इच्छा आहे. याप्रमाणे तपश्चर्येत गुंतलेले असताना आपणे मला अशा प्रकारे आश्रय दिला व आध्यात्मिक दया दाखविली, परंतु आपल्याला मला सोडून दूर जावे लागणार आहे असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझे आत्मस्वीकृती सोडताना मला जसे दुःख झाले तेच मला दुःख होते. मला इथे राहणे आवडत नाही किंवा येथील एखाद्याच्या वर्तनात काही चुका झाली आहे म्हणून मी ते तपोवन सोडून जात आहे असे नव्हे, कारण पूर्वीच्या ऋषींनी सांगितलेले धार्मिक मार्गाने जाणारे आपण श्रेष्ठ ऋषी आहात. या विषयावर ज्याचे प्रभुत्व आहे त्या आलारकालामाच्या मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे.
त्याचा निश्चय पाहून आश्रमप्रमुख भृगुऋषी म्हणाले, राजपुत्रा, तुझे धैर्य हे खरोखरच शूरांचे धैर्य आहे. तू तरुण असलास तरी स्वर्ग आणि मुक्ती ह्याचा तुलनात्मक संपूर्ण विचार करून तू मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहेस व धैर्याने प्रहित झाला आहेस. तू खरोखरच शूर आहेस. तू जे म्हणालास तेच जर तुझे निश्चित उद्दिष्ट असेल तर तू ताबडतोब ध्येयकोष्ठास जा. आलार कालाम ऋषी तिथे राहत आहे. श्वासाचे आनंदाने पूर्ण ज्ञान त्याने मिळवले आहे. त्याच्याकडून तुला त्या मार्गाने न्याय होईल. परंतु माझी अशी कल्पना आहे की त्याच्या सिद्धांताचा अभ्यास केल्यावर तुझे उद्दिष्ट त्याच्याही पलीकडील आहे असे तुला दिसून येईल. गौतमाने त्याचे आभार मानले आणि मुनिजनांचे वंदन करून तो निघाला आणि त्यांनी मुनींनी त्यांना सन्मानपूर्ण निरोप देऊन ते आपल्या तपोवनात परत गेले. हा आपला तिसऱ्या भागामधला पहिला भाग आपला वाचन झाला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला असेल तर मला कमेंट करून, शेअर करून नक्की सांगा आणि माझ्याकडून काय चूक भूल झाली असेल तर मला कमेंटमधून नक्की सांगा. मी ते प्रयत्न करेन सुधारायचा. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. नमो बुद्धाय.